की कोणी काही केलं तरी मात्र आम्ही आणि आमच्या रक्तामध्ये सळसळणारा भगवा रंग कधीही कुठे कुठे फिका पडू देणार नाही.
मनामध्ये माज तरी आपण मुजोर नाही, दिसतो साधे भोळे तरी मनगट कमजोर नाही. आपल्याला नडायचा कुणामध्ये जोर नाही, आपल्या एवढी कुणाचीही निष्ठा कठोर नाही. तुमच्या मनामध्ये आहे आपलाच ठाकरे, आपण खरी कुणी बाळासाहेबांची लेकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे.
समजा उद्या तुमच्या हातामध्ये सत्ता आली आणि तुमचे आमदार तिकडे गेले तर मात्र आज तुम्हाला सांगतो सगळ्यांना, यापुढे एक आमदार जर शिवसेनेतनं फुटला तर मात्र कायद्याची पर्वा न करता त्याला रस्त्यात तुडवा.
कुणी आला गेला तरी श्रद्धा आपली ढळत नाही, सच्चेपणा आपला हा कुठे विकत मिळत नाही. गद्दारी करून आपण शेपूट घालून पळत नाही, फेकलेले तुकडे साले आपण कधी गिळत नाही. आवाज आपलाच खतरनाक, आपण खरी कुणी बाळासाहेबांची लेकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे.
मला सांभाळलं, उद्धवला सांभाळा, आदित्यला सांभाळा आणि महाराष्ट्राचा उत्कर्ष करून द्या.
उद्धव साहेबांच्या राहून सोबत शेवटचा शब्द बाळासाहेबांचा पाळायचा. आदित्य दादांच्या सोबत युद्धात जिंकण्यासाठीच सारा डाव आता खेळायचा. महाराष्ट्राला देऊ उद्याची हाक रे, आपण खरी कुणी बाळासाहेबांची लेकरे. पक्ष आपला, पक्ष आपला, पक्ष आपला ठाकरे, आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे. पक्ष आपला ठाकरे, आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे. दैवत आपले ठाकरे.